अमरावती जिल्ह्यातील अचलपूर जिल्ह्याची निर्मिती व्हावी तसेच स्वतंत्र विदर्भ निर्माण व्हावा ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने केल्या जात आहे. हीच मागणी घेऊन आता पुन्हा दोन फेब्रुवारीला बहिरम येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. विदर्भवादी नेते वामनराव चटप व प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात विभागीय संपर्क प्रमुख बंटी केजरीवाल यांच्या मार्गदर्शनात दुपारी आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी घोषणा दिल्यात. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने विदर्भवादी नेते वामनराव चपट व प्रकाशराव पोहरे यांच्या नेतृत्वात व विभागीय संपर्क प्रमुख बंटी केजरीवाल यांच्या मार्गदर्शनात दोन फेब्रुवारीला बहिरम येथील महाराष्ट्र व मध्य प्रदेश बॉर्डरवर अचलपूर जिल्हा निर्मिती व स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी दुपारी एक वाजता रास्ता रोको आंदोलन होणार आहे, अशी माहिती विदर्भ राज्य आंदोलन समिती कोअर कमिटी सदस्य तथा विभागीय संपर्क प्रमुख बंटी केजरीवाल व विदर्भ राज्य आंदोलन समिती युवा आघाडी विदर्भ प्रदेश संघटक रवी वानखडे यांनी दिली.
पृथक विदर्भाची मागणी कित्येक वर्षापासून होत आहे. महाराष्ट्रातून जर विदर्भ वेगळा राज्य झाला तर विदर्भाचा शंभर टक्के विकास होणार, परंतु ही मागणी करत असताना आजपर्यंत ही मागणी पूर्ण नाही झाली. माजी खासदार जामवंतराव धोटे ही मागणी घेऊन लढत राहिले, शेवटी त्यांचं निधन झालं तरी सुद्धा विदर्भ वेगळा झाला नाही. महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा विदर्भ वेगळा करण्यासाठी कित्येक आंदोलनं केली, परंतु जेव्हा सत्ता हातात येते तेव्हा आपले केलेले वादे हे नेते विसरतात, या प्रकारचं सुद्धा चित्र आहे. आपल्यासोबत आज परतवाडा येथे विदर्भ राज्य वेगळं व्हावं यासाठी मागणीसाठी विदर्भ राज्याची वेगळी वेगळं व्हावं म्हणून एक समिती तयार झालेली आहे आणि एक विदर्भामध्ये दौरा करत आहे आणि विदर्भात चक्का जाम आंदोलन करण्याचं त्यांनी पूर्ण कार्यक्रम लावलेला आहे. पहिला चक्का जाम परतवाडाच्या बहिरम रोड मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या सीमेवर होणार आहे. आपल्यासोबत या समितीचे कोर कमिटीचे सदस्य रवी भाऊ वानखडे आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया की हा एकूण त्यांचा कार्यक्रम दौरा कसा आहे.
जय विदर्भ. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष सन्मान्य ॲडव्होकेट वामनराव चटप साहेब व विदर्भवादी नेते प्रकाश पोहरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये व या विभागाचे संपर्क प्रमुख माननीय श्री बंटीभाऊ केजरीवाल यांच्या मार्गदर्शनामध्ये स्वतंत्र विदर्भाची मागणी घेऊन बहिरम या ठिकाणी दिनांक चार फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन होणार आहे. त्याचीच माहिती देण्यासाठी आमचे युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष मुकेश भाऊ मासुरकर या ठिकाणी आलेले आहेत.
मुकेश भाऊ काय म्हणणार? मुकेश भाऊ विदर्भाचं नेतृत्व करत आहे, युवा आघाडीचं नेतृत्व करत आहे, काय त्यांची प्रतिक्रिया आहे आणि ह्या आंदोलनाची कशी रूपरेखा राहील जाणून घेऊया.
विदर्भ राज्य आंदोलन समिती वेगळ्या विदर्भ राज्यासाठी सन दोन हजार बारापासून हे सातत्याने लढा देत आहे. अडीचशेच्या वरती आमचे आंदोलन सुरू झाली आहे आणि आम्ही शेवटच्या टप्प्याला सत्तावीस डिसेंबर ते एक जानेवारीपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला बसलो. नागपूरला पंधरा लोक आणि बुलढाण्याला सात लोक आम्ही उपोषणाला बसलो. सरकार आमच्याशी बातचीत करायला तयार नव्हती, परंतु ज्यावेळेस आम्ही कोर कमिटीने अचानक मिटिंग घेतली आणि संविधान चौकात एक जानेवारी दोन हजार चोवीसला ज्या दिवशी नवीन वर्ष लोक म्हणत होते त्याच दिवशी आम्ही विदर्भाचे आंदोलन घेऊन रस्त्यावर उतरलो, रस्ता रोको आंदोलन केलं. सरकार जागी झाली, सरकार या विषयावर बोलतही झाली आणि आज त्याचाच समोर जाऊन आम्ही हे रस्ता रोको आंदोलनासाठी आमच्या कोर कमिटीत चर्चा केली आणि सत्तावीस जानेवारीला आमचा पहिला रस्ता रोको आंदोलन सावरगावच्या मध्य प्रदेश सीमेवर झालेला आहे, नरखेड तालुक्यात. आणि आता तुमच्या भागातील बहिरम येथे मध्य प्रदेश सीमेवर हे रस्ता रोको चांदूर बाजूर तालुक्याच्या शेवटच्या टोकावर हे रस्ता रोको आंदोलन चार तारखेला होणार आहे. केंद्र सरकारला आम्ही ठणकावून सांगण्याकरता का विदर्भाची जनता आता स्वतंत्र विदर्भ राज्य मागत आहे, कारण महाराष्ट्रात राहून आम्ही त्रेसष्ट वर्ष पाहिलं, परंतु विदर्भाच्या जनतेच्या नशिबी फक्त अनुशेष आला. उलट आम्हाला ज्या अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला जो नागपूर करार झाला होता त्या नागपूर कराराप्रमाणे केले गेलेले जे वायदे होते ते आजपर्यंत तुम्ही पूर्ण केले नाही. आणि अशा परिस्थितीत आमच्या सिंचनाचे तुम्ही साठ हजार करोड रुपये पडवले, रस्त्यांचे पंधरा हजार करोड रुपये पडवले, आमच्या युवकांच्या जे आहेत चार लाखाहून अधिक नोकऱ्या पडवल्या. म्हणून आमच्या भागात जे बेरोजगारी तयार झाली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढली, प्रदूषण कुपोषण सारखे पर्याय झालेले आहे. तर आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे. वीज आमचीच आमचीच जमीन गेली, आमचंच पाणी गेलं आणि आम्हीच महाग घ्यायचं, ते हे आता कितपत चालेल? म्हणून आम्हाला आता हे थांबवायचं आहे. ज्या प्रकारे तेलंगणा राज्य वेगळं झालं, ज्या प्रकारे छत्तीसगड राज्य वेगळं झालं, छोटे राज्य विकसनशील आणि प्रशासकीय दृष्ट्या समृद्ध असले असे बाबासाहेब आंबेडकरांनी विचार मांडलं, परंतु हे कोणत्याही महापुरुषाचे आव्हानही पेलायला तयार नाही, हे त्यावर बोलायलाही तयार नाही. म्हणून अशा बी जे पी सरकारला आम्ही ठणकावून सांगण्याकरता चार तारखेला आपल्या भागातील बहिरम येथे रस्ता रोको आंदोलन करत आहोत. का आज तुम्ही विदर्भ राज्य दिला नाही तर समोर तुमच्या विदर्भात तुमच्या बी जे पीची बी जे पीची कोंबडी जी आहे अंडासुद्धा देणार नाही, त्याकरता आम्ही ते आंदोलन करणार आहोत. त्यानंतर सहा तारखेला आम्ही पिंपळखुटी पांढरकवड्याला आमचं रस्ता रोको आंदोलन तेलंगणाच्या बॉर्डर होणार आहे. आठ तारखेला आम्ही पोडसा ब्रिज गोंडपिपरी तेही तेलंगणाची बॉर्डर आहे, तिथेही आम्ही आंदोलन करणार आहोत. मग त्यानंतर दहा तारखेला देवरीला हे रस्ता रोको आंदोलन होणार आहे, तिथे नॅशनल हायवे आहे. आणि शेवटला रस्ता रोको आमचा बारा तारखेला मल मलकापूरला होणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा एकच आहे का स्वतंत्र विदर्भ राज्य मिळावं, अन्यथा विदर्भाची जनता आता मानसिकदृष्ट्या ह्या पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांना त्रासली आहे, विदर्भाच्या बासष्ट गद्दारांना त्रासली आहे, दहाही खासदार जे गद्दार आहे त्यांनाही त्रासली आहे. कारण आता यांनी दिलेले शब्द जे होते ते आता हे पाळू शकत नाही, म्हणून विदर्भाची जनता स्वतः पुढाकार घेत आहे आणि तुमच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून ह्या आंदोलनात आता उडी घेऊन स्वतंत्र विदर्भ राज्य घेण्याकरता आतुर.
यावेळी विदर्भ राज्य आंदोलन समिती युवा आघाडी प्रदेश अध्यक्ष मुकेश मासूरकर, अमरावती जिल्हाध्यक्ष दिलीप भोयर, जिल्हाध्यक्ष राजेंद्र आगरकर, बंटी केजरीवाल, रवी वानखडे तसेच विदर्भ राज्य आंदोलन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
विदर्भ राज्य की जिसने नींव रखी, विदर्भ राज्य अलग होना चाहिए, इसके लिए पिछले पंद्रह सालों से संघर्ष करने वाले युवा स्वाभिमान के नेता बंटी केजरीवाल हमारे साथ में है। बंटी भाऊ केजरीवाल ने बार बार इसके लिए प्रयास किए, कई बार उन्हें जेल भी जाना पड़ा और उनकी क्या प्रतिक्रिया जानेंगे हम।
ये आंदोलन नीतीश जी आपको मालूम होगा, पंद्रह साल पहले आपने भी हमारे साथ आंदोलन में सहभागी हुए थे और जब डिप्टी सी एम अपने सी एम जी देवेंद्र जी फडणवीस थे, जब ये करजगांव सिराजगांव जा रहे थे, जब ये रूपरेखा आपके माध्यम से विदर्भ राज्य आंदोलन समिति को आपने खड़े रह के रूपरेखा दी थी, उसमें आप भी अरेस्ट हुए थे और मेरे को भी अरेस्ट किया गया था, अपने को दिन भर थाने में बैठा के भी रखे गए थे। ये पंद्रह साल हो गए ये विदर्भ राज्य आंदोलन समिति को कई आंदोलन के माध्यम से, कई इसके अंदर अपन ने कई आंदोलन भी लिए, सड़क रास्ता रोको आंदोलन भी किए हैं। आज ये पंद्रह साल से भी ऐसा बोल रहे हैं कि अब विदर्भ अलग होगा, कल होगा, परसों होगा। मासुदकर जी ने आपको बताया, आगे भुयर जी भी आपको इस बारे में रूपरेखा बताएंगे। और हमारा ये कहना है कि शकुंतला बाटगेज भी आज तक नहीं हुई है कि यहाँ के जो नेता लोग हैं, ये नेता लोग क्या बस विधानसभा में प्रश्न उठाते नहीं, लोकसभा में प्रश्न उठाने का उठाना चाहिए कि यहाँ का व्यापार ठप्प हो चुका है, कोयला हमारे, खदान हमारा, लकड़ा हमारा, और पश्चिम महाराष्ट्र मजबूत बन रहा है। इसका क्या कारण है? पश्चिम महाराष्ट्र हम क्या शोषण होते रहेंगे क्या? हर राज्य के अंदर हर राज्य के अंदर दिल्ली केंद्र ने बिजली माफ की, पंजाब के अंदर बिजली माफ हुई है, कि महाराष्ट्र में ऐसा क्यों नहीं हो रहा है? उसके बाद विदर्भ में ऐसा क्यों नहीं हो रहा है? तो हमारा यही प्रश्न है, हम आंदोलन को मरे दम तक आगे चलाते रहेंगे, चाहे इसके लिए हमके हमें बीस साल या दस साल गोली मार दिया जाए या हमारी सारी ज़िंदगी जेल में जल जाए, पर हम आंदोलन को थाकते रहे।
आपका आंदोलन का रूपरेखा क्या है, कहाँ पर?
तो आंदोलन की रूपरेखा चार तारीख को हमारे सम्माननीय भोयर जी, रवि जी भी बैठे हैं और युवा के अध्यक्ष मासोदकर जी भी यहाँ हैं। चार तारीख को बहिरम में एक बजे रास्ता रोको आंदोलन है। वहाँ हमारे वामन राव जी चटप, पोरे जी, इनके नेतृत्व में हम आंदोलन को गति देंगे। जय जय विदर्भ।
जय विदर्भ का नारा लेकर इस आंदोलन की शुरुआत हो चुकी है. परतवाड़ा के बहरम से शुरुआत हो रही है, जहाँ बहरम में सातपुड़ा की पहाड़ियों के नीचे मेला चालू है, वहाँ चक्का जाम चार तारीख को यहाँ पर घोषणा हो चुकी है. आपल्यासोबत भुयार जी आहेत, जे विदर्भ राज्य समिती जिल्हा अध्यक्ष आहे अमरावतीचे आणि शेतकरी नेते सुद्धा आहेत, शेतकरी संघटने, त्यांच्यासोबत जाणून घ्या त्यांच्या काय प्रतिक्रिया.
वेगळा विदर्भची लढाई गेल्या पंधरा वर्षापासून सुरू आहे आणि जवळपास शेतकरी संघटना ही ऐंशी टक्के या विदर्भ राज्य आंदोलन समितीमध्ये सहभागी आहे आणि अत्यंत ताकदीनं ती पंधरा वर्षापासून लढत आहे. मग शेतकरीच का आक्रमक झाला वेगळ्या विदर्भासाठी? याचं मुख्य कारण हे आहे का सर्वात जास्त आत्महत्या हे विदर्भात होत आहे. कारण नागपूर करारात ठरल्याप्रमाणे सर्व क्षेत्रामध्ये तेवीस टक्के वाटा हा विदर्भाचा विकासाचा त्या प्रमाणात व्हायला पाहिजे होता. उद्योगाच्या क्षेत्रात आहे, नोकरीच्या क्षेत्रामध्ये आहे, पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये आहे, या भागातल्या मंदिराचे विकास राहो का कुठल्याही क्षेत्रातले विकास राहो, सिंचनाचे प्रश्न आहे, प्रशासनातल्या नोकऱ्याचे प्रश्न आहे, या बाबतीत कोणतेही प्रश्न पूर्ण केले गेले नाही. आणि म्हणून या भागात इतकं मागासलेपण वाढलं की पुढे पुढे आम्ही असा अनुभव घेतला की विदर्भाची लोकसंख्या कमी होत चालली. जेव्हा लोकसभा आणि विध विधानसभेचं पुनर्गठन झालं तर अकरा खासदाराचे दहा खासदार झाले आणि सहासष्ट आमदाराचे बासष्ट आमदार झाले. आज दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार मत म्हणजे उमेदवारामध्ये म्हणा की आमदारामध्ये बासष्ट आमदाराची टिकत नाही. त्याचा परिणाम असा झाला की पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांची आमचे विदर्भातले आमदार हे गुलामी करतात आणि यांचं महत्त्व हे कमिशनखोर दलालापेक्षा जास्त राहिलेलं नाही. मग कमिशनखोर दलालाचं कसं, पाच वर्ष कार्यकर्त्यांसोबत जे असतात ते ठेकेदार असतात, दहा लाख मंजूर होतात, साडेतीन लाखाचं काम होते आणि त्या पंधरा दिवस फक्त लोकांच्या हिताच्या गोष्टी केल्या जातात. आज उपमुख्यमंत्री प्रतिमुख्यमंत्रीच आहे देवेंद्र फडणवीस यांनी आमगावपासून तर खामगावपर्यंत रॅली काढली होती आणि म्हटलं होतं की मी वेगळा विदर्भ घेतल्याशिवाय लग्न सुद्धा करणार नाही. आता त्याला मुलगी झाली, लग्नही केलं आणि आता म्हणते लढाई तुम्ही तेलंगणासारखी दिसत नाही. अरे लोक मारण्यासाठी तुम्ही उभे झाले का? तुम्ही तर हे म्हणत होते का विदर्भ राज्य झाल्याशिवाय विदर्भाचे प्रश्न सुटू शकत नाही. आता मग हे प्रश्न कुठे गेले कुठे? प्रश्न हा, नितीनजी गडकरीनं आम्हाला हे म्हटलं होतं की आमचं सरकार जर सत्तेत आलं तर आम्ही आमचं तुमच्या वेगळा विदर्भाचा प्रश्न आम्ही पहिले सोडू. आता ते सुद्धा तीच भाषा वागायला म्हणजे बोलायला लागले. ज्यांनी आमच्या पुढे हा शब्द दिला का आम्ही वेगळा विदर्भ करू, आणि अशा वेळी आमचे आमच्या इथे पंच सर्वात जास्त आमदार चौवेचाळीस पंचेचाळीस आमदार आम्ही निवडून दिले. त्यानंतर पुढच्या निवडणुकीमध्ये पंधरा आमदार कमी झाले. आता एकही आमदार यांचा निवडून दिला नाही पाहिजे, कारण केंद्रामध्ये केंद्रामध्ये सरकार काँग्रेसचा बीजेपी सरकारचं आहे आणि वेगळा विदर्भचा विरोध किंवा कोणत्याही प्रांतामध्ये जर विरोध झाला तर त्याला काही महत्व नाही. तेलंगणाचाही विरोध होता, झारखंडचाही विरोध होता, छत्तीसगडचाही विरोध होता, पण तरी ते वेगळे राज्य झाले. याचं कारण असं आहे की घटनेच्या कलम तीन नुसार हे हा अधिकार लोकसभेचा आहे. संसदमध्ये जर यांनी ठराव पास केला तर वेगळं राज्य करण्याची जबाबदारी, त्याला त्याचा हक्क देण्याची जबाबदारी.